आमच्या मुलाचं अचानक मृत्यू झाल्यामुळं आम्हाला एक 2-3 वर्ष ते काय सुचत नाही ते. आणि परत ज्या ह्या पब्लिकला भिवून सनी आम्ही गप्पच बसलो होतो. नंतर हे चार लोक असं म्हणाले की बाबा घरातल्या घरात करून टाक आणि काय बाहेर जाण्यापेक्षा आपल्या आपल्या घरात राहते. त्या विषयामुळं मग त्यांच्या आईवडिलाला त्यांना दोघाला विचारून सनी परत हे पाऊल उचलले.
आमचं पोराचं असं मृत्यू होऊन 6 वर्ष चालू आहे आणि उद्या आमचं छोटंसं नातूचं कसं होईल म्हणून आम्ही दोघं नवरा बायकोनं हे विचार घेतलेला आहे निर्णय.
हां.
मग आम्ही हे आमचं नवरा बायकोचं विचारण्यामुळं आम्ही हे डोंगर उचलून पार पडला.
लोकांनी वगैरे त्याचा विरोध केला असेल, त्यांना कसं सामोरं गेलं?
लोकांचा मी विचारच केला नाही. आमचं घरचं पुरतं आम्ही विचार केला, पुढचं भविष्य कसं होईल पोराचं, नातू अजून लहान आहे, पुढं नातूचं कसं होईल म्हणून आम्ही हे नवरा बायकोनं डोंगर उचलून पार पडलेला.
आपल्या भावाचा मृत्यू झाले. मृत्यू झाल्यानंतर असं तुम्ही कुणाला कोण सांगितले तुम्हाला का तुम्ही तुमचे?
नाही, आई वडील, हे मामा, काका सगळेजण सांगितले.